SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. बहुजन प्रतिष्ठानच्या टेंभुर्णी फेस्टिवलचे आयोजन सालाबादप्रमाणे याही वर्षी टेंभुर्णी येथे बहुजन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रघुनाथ वाघमारे यांच्याशी SAMATASURYA NEWS चॅनलचे प्रतिनिधी आसिफ काझी यांनी मुलाखत घेतली असता त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये टेंभुर्णी फेस्टिवलचे आयोजन व नियोजन कशा पद्धतीने केलेले असताना त्या पाठीमागील संकल्पना आपल्या चॅनलशी थोडक्यात संपूर्ण आढाव्यासह माहिती देत ते म्हणाले की, दैनंदिन जीवनामध्ये सामान्य माणूस ते श्रीमंत माणूस आपापल्या कार्यामध्ये कामामध्ये व्यस्त असतो, तर कोणी काबड कष्ट करून जीवनातील इतर गोष्टींचा आनंद घेण्या इतपत वेळ मिळत नसल्यामुळे त्यांनी ठरवले की जर आपण टेंभुर्णी फेस्टिवल रात्रीच्या वेळी ठेवल्यास काबाड कष्ट करणारे व्यावसायिक लोक, विद्यार्थी, युवक वर्ग तसेच नोकरदार वर्ग, सामाजिक कार्यकर्ते व इतर सर्वसामान्य ते श्रीमंत माणूस यांना आनंद घेता येईल. फेस्टिवलमध्ये महिलांसाठी बचत गटातील सर्व प्रकारचे व्यवसायाला चालना सहकार्य करून दिल्यामुळे महिलांनी व्यवसायाचा लाभ घेता येईल. त्या पलीकडे जाऊन समाजामध्ये आपण वावरत असताना आपण समाजाला काहीतरी देणे लागतो या दृष्टिकोनातून त्यांनी टेंभुर्णी फेस्टिवल चालू करण्याचे ठरवले. ते पुढे म्हणाले की फेस्टिवलचे उद्घाटन नेहमी महाराष्ट्रातील नामांकित व्यक्तींच्या हस्ते उद्घाटन करण्यात येत असते. सलग 21 वर्षे चालू असताना कुठल्याही प्रकारचा गोंधळ गडबड होऊ नये यासाठी त्यांना पोलीस स्टेशन, MSCB, स्टॉलधारक, फेस्टिवल कमिटीमधील सर्व सदस्य व नियोजन समितीतील सर्व पदाधिकारी कठोर परिश्रम घेत असतात व त्यांना सहकार्य करत आहेत. त्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. Asif Kazi, SAMATASURYA NEWS reporter, Tembhurni.